नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
डॉ. ए.पी.जे. अब्दुल कलाम जन्मदिन, वाचन प्रेरणा दिन, जागतिक हातधुणे दिन व जागतिक अंधदिन उत्साहात साजरा. मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या ज्युनियर कॉलेज ऑफ एज्युकेशन, दिंडोरी येथे बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी डॉ. ए.पी.जे. अब्दुल कलाम जन्मदिन, वाचन प्रेरणा दिन, जागतिक हातधुणे दिन व जागतिक अंधदिन या चारही महत्त्वाच्या दिवसांचे औचित्य साधून विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर संजय काळोगे होते, तर प्रमुख वक्ते म्हणून ज्येष्ठ प्राध्यापक एस. जे. शिंदे आणि प्राध्यापक स्मिता ठाकरे उपस्थित होत्या. आपल्या प्रभावी भाषणात शिंदे यांनी भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर ए.पी.जे. अब्दुल कलाम यांच्या प्रेरणादायी जीवनकार्याचा उल्लेख केला. त्यांनी भारतीय संरक्षण आणि अंतराळ संशोधन क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय योगदानाची माहिती दिली. तसेच वाचन प्रेरणा दिनाचे महत्त्व, साक्षरतेची गरज आणि समाजाच्या विकासासाठी वाचनाचे योगदान यावर प्रकाश टाकला. प्राध्यापक स्मिता ठाकरे यांनी जागतिक अंधदिन या निमित्ताने डोळ्यांचे आरोग्य जपण्यासाठी आवश्यक आहार, काळजी आणि जनजागृतीविषयी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. यावेळी भारत स्काउट अँड गाईड अंतर्गत रोव्हर रेंजर विद्यार्थ्यांनी जागतिक हातधुणे दिनाचे प्रात्यक्षिक सादर करून स्वच्छतेचे महत्त्व अधोरेखित केले. प्राचार्य डॉक्टर संजय काळोगे यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात सांगितले की आजच्या मोबाईलच्या युगात युवक वाचनापासून दुरावत आहेत. त्यामुळे वाचनाची सवय आणि पुस्तकांद्वारे ज्ञान समृद्ध करणे गरजेचे आहे. तसेच विद्यार्थ्यांनी शैक्षणिक परिसर स्वच्छ ठेवून स्वच्छतेचा आदर्श निर्माण करावा असे आवाहन केले. या कार्यक्रमात प्रथम वर्ष छात्राध्यापक गौरव बागुल, सुवर्णा चौधरी, रिद्धी वाघेरे तर द्वितीय वर्ष छात्राध्यापिका मनीषा जाधव यांनी मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी धनश्री राऊत हिने केले, तर आभार प्रदर्शन कुमारी तृप्ती वाघेरे हिने मानले. फलकलेखन शीतल गायकवाड, धनराज धूम, योगेश जाधव तर छायाचित्रण पंकज भोये आणि दीपक महाले यांनी केले. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सांस्कृतिक समिती प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अनिल भोडे, उपप्रमुख प्राध्यापक स्मिता ठाकरे तसेच बोराडे PG, Thombare JR, ग्रंथपाल सोनाली पाटील, क्रीडा शिक्षक लिलके BM, संगीत शिक्षक शुभम थेटे, बाबा मोरे, कराटे केशव, नारायण वरखेडे, ज्ञानेश्वर कदम, प्रभाकर गावी, सोमनाथ उखर्डे आणि प्रथम व द्वितीय वर्ष छात्राध्यापकांचे विशेष योगदान लाभले.
शरीरामध्ये जे बाहेरचे जीवजंतू आहे ते शरीरात जाऊ नये आणि त्यांचा आपल्या शरीराला काही प्रादुर्भाव होऊ नये यासाठी हात स्वच्छ धुतले जातात. ते जेवणाच्या आधी किंवा शौचाला जाऊन आल्यानंतर हात हे स्वच्छ धुतलेच गेले पाहिजे, हे सर्वात महत्वाचं. जेवणाआधी पण आणि जेवणानंतर पण या दोन्ही गोष्टी होणं गरजेचं आहे. आता हात स्वच्छ धुण्यासाठी बघा, हात स्वच्छ धुण्यासाठी एकतर साबण वापरा, त्यामध्ये साबण आपला सेंटेड किंवा कोणताही दुसरा नको, तर तो एकतर आपण नेहमी वापरतो तो म्हणजे कोणता असतो? लाईफबॉय. लाईफबॉय किंवा डेटॉल साबण असावा. त्यानंतर कोणताही एखादं सॅनिटायझर असेल किंवा हँडवॉश असेल तर हँडवॉश हे वापरू शकता. त्यानंतर हे सॅनिटायझरच आहे दोन्ही पण, म्हणजे मोठ्यांसाठी आणि लहानांसाठी असे दोन प्रकारचे सॅनिटायझर असतात. आपण आपल्या घरात जशा व्यक्ती असतील त्या पद्धतीने सॅनिटायझरही घरात ठेवावं, कारण नुसतं करोनापुरतं सॅनिटायझर वापरायचं नाही, तर ते आपण कायमच वापरायचे. ते कशासाठी? तर वेगवेगळे आजार हे येणारच आहेत. वेगवेगळ्या लसी आपल्या जशा बाहेर येत आहेत तसे वेगवेगळे आजारही येत आहेत. तर आपल्याला हात स्वच्छ धुवायला वेळ नसेल तर त्यावेळेस सॅनिटायझरचा वापर नक्कीच करावा आणि त्यामुळे आपल्याजवळ प्रत्येकाजवळ सॅनिटायझर एक असणं अपेक्षित आहे प्रत्येक वेळेस. हा, महत्वाचं. आता हात स्वच्छ धुताना पहिल्यांदा आपण हात काय करायचे? ओले करून घ्यायचे. त्यानंतर ओले केल्यावर ते असे असे आपण पटकन धुवून आणि लगेच नळाखाली धुवून घेतो, तर ते न करता इथून इथपर्यंत ते फिरवायचे. आलं लक्षात? ते झाल्यानंतर नुसतंच असं करून आपले हात स्वच्छ झाले नाहीये, तर त्यावेळेस आपण अशा पद्धतीने एकमेकात दोन्ही बोटं घालून ह्या पद्धतीने हात स्वच्छ करायचे. आलं लक्षात? त्यानंतर आपला उजव्या हाताने डाव्या हाताला असं फिरवायचंय आणि नंतर डावा हात उजव्या हातावर फिरवायचा. आलं? ह्या पद्धती हे आपण करतो, पण आपण फक्त ही क्रिया करत नाही. बघा, आठवा तुम्ही, हात धुताना असं ना असं धुवून टाकतो, लगेच पटकन एका मिनिटात धुवून जातो. पण त्याच्याऐवजी हात असे पूर्ण चोळल्यानंतर हे अशा पद्धतीने हात धुणं गरजेचं आहे, कारण ह्यामध्ये जी घाण राहते, जंतू जे आहेत ते इथं असतात. हे धुतून जातात पण हे धुतले जात नाही. त्यामुळे अशा पद्धतीने हात धुणं गरजेचं आहे आणि ती काळाची पण गोष्ट आहे. आलं लक्षात? त्या पद्धतीने आपण आपले स्वच्छ हात धुवायचे. हा, आणि एक दुसरं महत्वाचं जे शिंदे सर बोलणार आहे तेच मी आधी बोलते की आपले हाताच्या उजव्या हाताचे नख अजिबात वाढलेले नसावे. हा, चालतील ना सर. ते पूर्ण उजव्या हातानेच काम करतात, ते डाव्या हाताचे नख वाढवू शकतात. आणि आता सर सध्याची फॅशन आहे, त्यामुळे त्यामध्ये तुम्ही जी
LOKSETU Marathi news, Nandurbar.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या लोकसेतू मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.